मावळ म्हणजे पृथ्वीवरचा जणू स्वर्गच. कोणताही ऋतू असो, त्यामध्ये मावळातलं निसर्ग सौंदर्य पाहण्यासारखं असतं. पावसाळ्यात तर मावळातलं सृष्टी सौंदर्य अधिकच खुलतं. त्यामुळे पर्यटकांची पावलं आपोआपच मावळाकडे वळतात. लोणावळा, खंडाळ्यातील ओसंडून वाहणारे धबधबे, भुशी डॅमपासून ते तळेगावातील कुंडमळ्यापर्यंत सगळी ठिकाणं पर्यटकांच्या गर्दीनं ओव्हरफ्लो झालेली असतात. मात्र धोकादायक ठिकाणं, प्रशासनाचं दुर्लक्ष, पर्यटकांचा अतिउत्साह यामुळे या भागात अनेकदा दुर्घटना घडतात. मागच्याच वर्षी जूनमध्ये भुशी डॅमच्या मागील धबधब्यात उतरलेल्या एकाच कुटुंबातील 6 जणांना पाण्यात वाहून गेल्यानं त्यांचा मृत्यू झाला होता. यंदाही जूनमध्येच इंद्रायणी नदीवरील कुंडमळ्यातील पूल कोसळून 4 जणांचा मृत्यू झाला. अनेक जण नदीच्या प्रवाहासोबत वाहून गेल्याचं बोललं जातं. या दोन ठिकाणांविषयी लोणावळा, खंडाळ्यातील वेगवेगळे पॉईंट, कोंडेश्वर धबधबा यासह विविध भागात पूर्वी दुर्घटना घडल्या असून हे सत्र यापुढेही सुरू राहण्याची भीती आहे. मावळातील दुर्घटनांचं सत्र, धोकादायक ठिकाणं आणि हा निसर्गरम्य तालुका खरंच मृत्यूचा हॉटस्पॉट झालाय का, हे जाणून घेऊया आजच्या भागातून. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक, तुम्ही बघत आहात Bol bindas. Pune जिल्ह्यातील मावळ तालुक्याला निसर्गाचं वरदान लाभले. लोणावळा, खंडाळा, लोहगड, विसापूर सारखे किल्ले, कार्ला सारखी लेणी, कोंडेश्वर सारखे धबधबे, इंद्रायणी नदीवरील कुंडमळ्यातील रांजण खळगे अशी पर्यटन स्थळांची यादी कितीतरी मोठी आहे. भुशी डॅम हे जवळपास सर्वच पर्यटकांचं आवडतं ठिकाण. भुशी डॅमच्या पायऱ्यांवर बसून भिजण्याचा आनंद घेण्यासाठी पुणे मुंबईतील पर्यटकांची अक्षरशः झुंबड उडत असते. यातील काही अतिउत्साही पर्यटकांना भुशी डॅममध्ये उतरण्याचा मोह होतो. मात्र डोंगर रांगातून वेगात येणारे पाणी, धरणाची खोली यामुळे अनेकांचा अंदाज चुकतो आणि त्यांना आपला जीव गमवावा लागतो. मागच्या काही वर्षात शेकडोंचा धरणात बुडून मृत्यू झालाय. आठवडाभरापूर्वी 2 जण भुशी डॅममध्ये बुडून मृत्युमुखी पडले होते. मागच्या वर्षी जूनमध्ये घडलेल्या घटनेनं तर अनेकांच्या हृदयाचा ठोका चुकला होता. भुशी डॅमच्या मागे मोठा धबधबा आहे. अतिशय धोकादायक म्हणून तो ओळखला जातो. त्या ठिकाणी जाण्यास मनाई आहे असे फलक या भागात लावण्यात आलेत. असं असतानाही या धबधब्याच्या मधोमध जाण्याचे धाडस अन्सारी कुटुंबियांनी दाखवलं. डोंगर शिखरांवरून पाऊस झाल्यानंतर धबधब्यानं रौद्ररूप धारण केलं आणि तो पूर्णपणे प्रवाहित झाला. त्यामुळे अन्सारी यांच्या कुटुंबातील सर्व मंडळी धबधब्यात अडकून पडली. त्यांना वाचवण्याचा बराच प्रयत्न करण्यात आला, पण सर्वजण पाण्याच्या वेगवान प्रवाहासोबत वाहून गेले. परंतु या घटनेतून या पर्यटकांनी बोध घेतला ना प्रशासनानं. शनिवार आणि रविवार या सुट्ट्यांच्या दिवशी मावळातील सर्वच पर्यटन केंद्र ओसंडून वाहतात. रविवारी कुंडमळ्यावरही अशीच गर्दी झाली होती. तळेगाव दाभाडे येथील शेलारवाडी परिसरात कुंडमळा आहे.
इंद्रायणी नदीच्या अलीकडं शेलारवाडी तर पलीकडं कुंडमळा असून एक लोकप्रिय पर्यटन स्थळ म्हणून त्याकडं पाहिलं जातं. तेथील नैसर्गिक कुंड वा रांजण खळगे पाहण्यासाठी दरवर्षी मोठ्या प्रमाणात लोक गर्दी करतात. मात्र कुंडमळ्याने अनेकदा पर्यटकांचा घात केल्याची उदाहरणं आहेत. कुंडमळा येथे इंद्रायणी पात्रात बुडाल्याने आजवर अनेकांचा बळी गेलाय. मात्र रविवारच्या घटनेमध्ये येथील जीर्ण पूलच कोसळल्याचं बघायला मिळालं. खरं तर हा लोखंडी पूल पादचाऱ्यांसाठी आहे, परंतु तिथून दुचाकी ही सर्रास जायची. मनाईचा फलक असताना पण वाहन चालक आपल्या गाड्या पुढं दामटवायचे. रविवारी या ठिकाणी पर्यटकांनी प्रचंड गर्दी केल्याचं सांगितलं जातं. काही प्रत्यक्षदर्शींच्या म्हणण्यानुसार या पुलावर पाय ठेवायलाही जागा नव्हती, तर काही दुचाकीही तिथून जात होत्या. हा भार क्षमतेपेक्षा अधिक झाल्यानं पूल कोसळला असं म्हटलं जातं. पूल साधारण 30 वर्ष जुना होता, त्यात तो गंजलाही होता. हे गंजलेपणही पूल कोसळण्यास कारणीभूत ठरल्याचं मानलं जातं. दुर्घटनाग्रस्त पूल धोकादायक असल्यानं दुसऱ्या पुलाचा प्रस्तावही मंजूर झाला होता. त्याकरिता 8 कोटींचा निधीही मंजूर झाल्याचं बोललं जातं. मात्र प्रत्यक्षात निधी कमी केल्याचाही आरोप करण्यात येतोय. 6 महिन्यापूर्वी कुंडमळा पूल येथे दुचाकीवरून पडून एक जण मरण पावला होता, पण प्रशासनानं ते गांभीर्याने घेतलं नाही. त्यामुळे कुंडमळ्याच्या अपघाताला प्रशासनाची बेपर्वाई कारणीभूत असल्याचाही आरोप करण्यात येतोय. बेगडेवाडी ते तळेगाव दरम्यान असलेलं हे पर्यटन स्थळ पूर्वी दुर्लक्षित होतं. इंद्रायणी नदीतील कुंड, रांजण खळगे, कुंडमळा कुलदेवी मंदिर तसेच इंद्रायणीवरील छोटासा बांध हे येथील पाहण्यासारखे स्पॉट मानले जातात. या भागात धबधबा असल्याने त्याचेही पर्यटकांना आकर्षण असते. त्याचा अलीकडं बऱ्यापैकी प्रचार झाल्यानं तेथील पर्यटकांची संख्या मागच्या काही वर्षात वाढली. पण हे ठिकाण असुरक्षित असल्याचं नोटीस झालेलं असतानाही प्रशासनानं फलक लावण्यापलीकडं काही केलं नाही. मावळातील बहुतेक हॉटस्पॉट बाबत असंच चित्र दिसतं. इथला निसर्ग कितीही सुंदर असला तरी येथील वाटा खाच खळग्याच्या आणि निसरड्या आहेत हे विसरून चालणार नाही. पावसाळ्यात इथलं सौंदर्य नक्कीच वाढतं, पण धोकाही तितकाच वाढतो. पण पर्यटक आणि प्रशासन हे दोन्ही घटक याकडे लक्ष देताना दिसत नाही. म्हणूनच मावळ आता मृत्यूचा हॉटस्पॉट बनत चाललाय. भुशी डॅम, कोंडेश्वर धबधबा, कुंडमळा असो किंवा येथील गड किल्ल्यांचा परिसर असो, पावसाळ्यात इथं जाणं आव्हानात्मक आहे. त्यामुळे पावसापाण्यात लेकराबाळांना घेऊन या निसरड्या वाटांशी किती खेळायचं याचा विचार पर्यटकांनीही करायला हवा आणि प्रशासनानेही. धन्यवाद. जय महाराष्ट्र.